नमस्कार बालमित्रांनो, आज साने गुरुजी कथामालेतील रात्र दुसरी अक्काचं लग्न आपण ऐकणार आहोत. आश्रमातील सायंकाळची जेवणे झाली. सायंकाळच्या जेवणानंतर प्रार्थनेच्या वेळेपर्यंत फिरावयाला वगैरे आश्रमातील मंडळी जात. आश्रम होता त्या गावी नदी होती. नदीचं नाव बहुळ. नदी तीरावर एक लहानसं महादेवाचं देऊळ होतं. देवळाजवळ पिंपळाचे मोठे पुरातन झाड होते. त्याला पर बांधलेला होता. त्या पाराजवळ गावातील मंडळीही कधी कधी येऊन बसत असत. गोविंदा व श्याम बाहेर फिरावयास गेले होते. ते टेकडीवर जाऊन बसले होते. लहानगा गोविंद पावा गोड वाजवीत असे. त्याने आपली बांबूची बासरी बरोबर घेतली होती आणि तो ती वाजवत होता. कवी हृदयाचा श्याम ऐकत होता. एकाएकी गोविंदा थांबला. त्याने श्यामकडं पाहिलं. श्यामचे डोळे मिटलेले होते. तोंडावर गोड व मधुर असं तेज होतं. चलताना आश्रमात प्रार्थनेची वेळ होईल. श्यामनं डोळे उघडले. श्याम म्हणाला, गोविंदा, बासरी म्हणजे एक दिव्य वस्तू आहे. कृष्णाच्या मुरलीने पशु पक्षी दगडधोंडे विरघळून जात. ते बायकांच्या गाण्यात आहे ना वर्णन. यमुनाबाई वाहे स्थिर नादे लुब्ध समीर रे, हलवी न तरुवर पुष्पपान रे, गोपीनाथ आले आले सारुनिया काम रे, वृंदावनी वाजविशी वेणू जरा थांब रे. गोविंदा, लहानपणी कोकणात सुट्टीच्या दिवसात पावसाळ्यात मी गोवाऱ्यांबरोबर रानात जात असे. गाई गुरे चरत गोवारी अलगुजे वाजवीत. माझे चुलते छान अलगुजे करीत. लहानशी बांबूची नळी, पण तिच्यात केवढी शक्ती. हल्ली ती ब्रासची वगैरे कर्कश परदेशी अलगुजे विकत घेतात. 2 रुपये त्यांना पडतात. परंतु खेड्यापाड्यातील गोरगरिबांना ही बासरी आहे. मधुर, सुलभ व सुंदर. बासरी हे आपलं राष्ट्रीय वाद्य आहे. श्रीकृष्णाने ते रूढ केले आहे व 7 लाख खेड्यात हे वाजवले जात आहे. वाजव, आळो रे ते गीत. परंतु ती पहा घंटा वाजत आहे, प्रार्थनेला चला, गोविंदा म्हणाला. हो चला. काय रे गोविंदा, काल मी बराच वेळ सांगत बसलो का रे? परंतु थोडी आईची पूर्वकथा सांगितली पाहिजे होती ना. आज लवकर आटपीन बरं का, श्याम म्हणाला. काल 10-12 मिनिटेच तुम्ही सांगत होतात. उगीच आखडते नका घेत जाऊ. मधून मधून निरनिराळे विचार व कल्पना येतात, त्यात आमचा फायदा असतो. तो वेळ व्यर्थ का जातो, गोविंदा म्हणाला. बोलत बोलत दोघेही आश्रमात आले. गच्चीवर प्रार्थनेची तयारी झाली. सारे जमले. गावातील काही मंडळी आली होती. घंटा वाजली. प्रार्थना सुरू झाली. स्थिरावला समाधीत स्थितप्रज्ञ कसा असे वगैरे गीताईतील स्थितप्रज्ञाच्या लक्षणांची प्रार्थना सुरू झाली. ही प्रार्थना आता राष्ट्रीय प्रार्थनाच जणू झाली आहे. प्रार्थना संपताच श्यामच्या गोष्टीसाठी मंडळी अधीर झाली होती. श्यामने गोष्टीस सुरुवात केली. आता बाळांनो, गोष्ट ऐका बरं का.
माझ्या आईचं प्रेम आम्हा सर्व भावंडात आमच्या बहिणीवर जरा जास्त होते. माझी बहीण जणू आईचीच प्रतिमूर्ती होती. आम्ही तिला अक्का म्हणत असत. माझी अक्का दया व क्षमा, कष्ट, सोशिकता यांची मूर्ती आहे. तिला सासरी प्रथम सासूरवास झाला, परंतु माहेरी तिने कधी कधी म्हणून सांगितलं नाही. तिने स्वतःच्या मुलास एक चापटही मारली नाही. मुलांचा राग आलाच तर ती दूर उठून जाते आणि मग राग शांत करून येते. माझ्या अक्काच्या लग्नाच्या वेळची ही गोष्ट आहे. अक्काचे कितीतरी दिवस लग्नच जमत नव्हतं. तिला मंगळ होता, त्यामुळे अनेक अडचणी येत. शिवाय हुंड्याची पण अडचण होतीच. आमचे नाव होते मोठे, पण बडा घर पोकळवासा अशातली गत झाली होती. पूर्वीच्या इतमामाप्रमाणे राहावे असं काही मंडळीच घरात वाटे आणि कर्ज वाढतच चाललं होतं. माझ्या अक्काला 17 ठिकाणी नाचवली. कोठे मुलगी पसंत पडली तर हुंडा अडाई, कुठे हुंडा म्हणजे मुलीच्या मानेवरचा धोंडाच तो. या हुंड्याच्या त्रासाने मुलींच्या शरीराची वाढही नीट होत नाही. त्यांना आतून चिंता जाळीत असते. मुलगी वाढत चालली, एकदा लवकर उरकलेच पाहिजे, कोठे बयेचा नवरा असेल कोणास माहीत, असे शब्द मुलींच्या कानावर येत असतात आणि त्यांना जीवन नको असं होतं. आपल्या देशात तरुणच नादान आहे. या हुंड्याची चाल नाहीशी व्हावी म्हणून 20 वर्षापूर्वी स्नेहलतेने बंगालमध्ये स्वतःला जाळून घेतलं. त्यावेळेस क्षणभर तरुणांनी हुल्लड केली, सभा भरवल्या, ठराव केले, परंतु पुन्हा सारं थंड. हुंडे पाहिजेतच, शिक्षणाचा खर्च पाहिजेच, अंगठी पाहिजे, दुचाकी पाहिजे, घड्याळ पाहिजे. मुलीचे पैसे घेणे व मुलांचे घेणे दोन्ही सारख्याच गोष्टी निंद्य. गाईसही विकू नये असे सांगणारा माझा थोर धर्म, परंतु त्याच धर्माचे अनुयायी मुला मुलींसही विकतात. यापरता अधर्म कोणता? तोंडाने धर्माचा तोरा सारे मिरवतात, पण कृतीने धर्माची सारी थट्टाच चालली आहे. उदार हृदये ज्यांची असावीत ते तरुणही मेलेलेच. निंद्य गोष्टीबद्दल बंड उभारण्याचे जोपर्यंत धैर्य होत नाही तोपर्यंत काही नाही. आपल्या बहिणींच्या जीवनाचा कोंडमारा करणाऱ्या रूढी आणि चाली ज्यांना टाकवत नाहीत त्यांना स्वातंत्र्यप्रिय आहे हे मी कसे म्हणू, असे जगाने कसं म्हणावं? परंतु जाऊ दे, मी भावनेच्या भरात कुठेतरी वाहत चाललो. तुम्ही भलतीकडेच वाहवत चालले तरी आम्हाला मधच मिळणार आहे. आडरानात शिरलात तरी फुलेच दाखवणार आहात. तुम्ही बोलत राहिलात म्हणजे पुंगी ऐकून नाक डोलतो तसा आमचा अंतरात्माही डोलू लागतो. नामदेव म्हणाला, तुमचे काहीही असो ते गोडच लागते. तुम्हीच ना ती शाहूनगरवाली नाटक मंडळीतील प्रख्यात नट गणपतराव यांची गोष्ट सांगितली होती. हॅमलेटचं नाटक जाहीर केलेलं असावं, परंतु गणपतराव रंगभूमीवर येऊन तुकाराम नाटकातीलच बोलू लागत. प्रेक्षक म्हणत तेच चालू राहू दे. गणपतरावांचं सारंच छान, तसंच तुमचंही आहे. तुम्ही गोष्ट सांगा वा प्रवचन द्या, आम्हाला आनंदच आहे. गोविंदा म्हणाला, मग अक्काच्या लग्नाचं झालं तरी काय? रामनं विचारलं. श्याम म्हणाला, रामची आपली मुद्द्याशी गाठ. बरं तर ऐका. पुष्कळसे हिंडल्या फिरल्यावर जमले एकदाचे लग्न. लग्न रत्नागिरीस व्हावयाचे होते. आम्हा सर्वांस पालगडाहून रत्नागिरीस जावयाचे होते. मी तेव्हा 6-7 वर्षाचा असेन. मला फारसे आठवत नाही, परंतु आईच तो प्रसंग मला सांगत असे. मला तो खवळलेला समुद्र, त्या बैलगाड्या, ते सारं आठवत आहे.
गावातील व घरची 50-75 मंडळी निघाली. बरोबर गडी माणसे होती. बैलगाड्या हर्णे बंदराला लागल्या. त्यावेळेस बोटीची फार वाईट स्थिती होती. हर्णेला धक्का नव्हता. पडाव समुद्रात कमरेहून अधिक पाण्यात उभे असत. तांडेलाच्या खांद्यावर बसून त्या पडावात जाऊन बसावयाचे. नंतर ते पडाव बोटीजवळ जावयाचे. हर्णे बंदर जरा त्रासाचे होते, तरी तेथील देखावा फार सुंदर आहे. हर्णेचे पूर्वीचे नाव सुवर्णदुर्ग. हर्णेच्या किल्ल्याच्या ओव्या बायकात रूढ आहेत. हर्णेच्या किल्ल्यावरी तोफा मारिल्या दुहेरी, चंद्र काढिला बाहेरी इंग्रजांनी. चंद्रसेन राजाला इंग्रजांनी बाहेर काढला असे ही ओवी सांगते. हर्णेच्या समुद्रतीरावर नारळीची घनदाट वने आहेत. समोरच उचंबळणारा सागर पाहून ती माडाची झाडे आपल्या माना सारख्या नाचवीत असतात. समुद्राची गंभीर गर्जना सहा सहा कोस ऐकू येते. हर्णेला दीपगृह आहे. उंच टेकडीवर लाल फिरता दिवा आहे. येथे खडक आहेत अशी सूचना न बोलता तो गलबताच देत असतो. संतही असेच उंच जीवनावर उभे राहून जगाला मुकेपणाने मार्गदर्शन करीत असतात. संत हे भवसागरातील दीपस्तंभच नाही का? संत कृपेचे हे दीप करिता साधका निष्पाप अशा अभंगाचा चरण जमलेल्या गावातील मंडळींपैकी एकाने म्हटला. खेडेगावातील वारकरी वगैरेच्या तोंडी कितीतरी अभंग ओव्या वगैरे असतात. त्यांना जितके पाठांतर असते तेवढे आम्हा सुशिक्षितास पण नसते. सुशिक्षितास इंग्रजी कवी माहीत असतात, त्यांची वचने त्यांना पाठ असतात, परंतु ज्ञानोबा तुकाराम यांची त्यांना आठवण नसते. श्याम म्हणाला, तो लाल दिवा रात्री किती सुंदर दिसतो. रात्री आकाशात चंद्र असावा, समुद्राला प्रेमाची भरती येत असावी. त्यावेळेस समुद्राच्या वक्षस्थळावर शेकडो चांद नाचताना दिसतात. आपल्या गोजीरवाण्या गोऱ्यागोमट्या मुलाचे शेकडो फोटोज समुद्र जणू काढून घेत आहे असं वाटत असतं. समुद्राचा का चंद्र मुलगा? एका लहान मुलानं विचारलं. हो, समुद्रमंथनाच्या वेळेस तो 14 रत्नांबरोबरच बाहेर पडला अशी कथा आहे. परभारे नामदेवनंच उत्तर देऊन टाकलं. श्याम वर्णनाच्या भरात होता. आपल्या मुलाच्या अंगाखांद्यावर घालण्यासाठी समुद्राने दागदागिने आणले आहेत की काय असेही मनात येत. चंद्र शेकडो रुपये घेऊन खाली लाटांशी खेळण्यासाठी उतरला आहे असे वाटते. सारी मौज असते. वारे वाहत असतात, नारळी डोलत असतात, लाटा उसळत असतात, दीप चमकत असतात, चंद्र मिरवत असतो आणि पडाव भरात असतो. तांडेल व खलाशी यांची आरडाओरड चाललेली असते. कोणाचे सामान राहून जाते, कोणाचे बदलते, कोणाचं हरवतं, कोणाला पडाव लागतो, कोणाला उलटी येते, ती एखाद्याच्या अंगावर होते, मग तो उसळतो. हिंदुस्थानातील सारी अव्यवस्था, सारा गोंधळ, सारा उदासीनपणा, सारी सहानुभूती शून्यता येथे दिसून येते. आम्ही पडावात बसलो. पडाव चालू झाला. वल्हवणारे वल्ली मारू लागले. चुबुक चुबुक पाणी वाजत होते. वाऱ्यामुळे लाटांचे तुषार अंगावर उडत होते. शाब्बास, जोरसे असे वल्हवणारे म्हणत होते. पडावात खेचाखेची होत होती. माझी आई अंगावरच्या मुलाला घेऊन बसली होती. माझी एक आत्याही तेथे बसली होती. आत्याचे हे अंगावर पिणारे मूल होते. आत्या आजारी असल्यामुळे तिच्या अंगावर दूध येत नव्हते. वरचे दूध ती मुलाला पाजीत होती. परंतु वरच्या दुधाने तान्ह्या लेकरांना फारसं समाधान होत नाही.
आईच्या दुधाची चवच न्यारी. ते नुसते दूध नसते, त्यात प्रेम आणि वात्सल्य असतं. म्हणून ते दूध बाळाला बाळसं देतं, तजेला देतं. ज्या देण्यात प्रेम आहे ना, त्या देण्याने देणारा आणि घेणारा दोघांसही परमसुख मिळते. किनाऱ्यावरील बैलगाड्यांच्या बैलांच्या गळ्यातील घंटांचा आवाज दुरून कानावर येत होता. बंदरावरचे दिवे अंधुक दिसत होते. बोट दूर दिसावयास लागली होती. तिच्यावरचा दिवा दिसू लागला तरी बोट बंदरात येऊन तिला पडाव लागावयास अर्धा तास लागला होता. अरे चावतोस काय असा? काय आहे प्यायला आत? असे आत्या आपल्या मुलाला ओरडली. तो मुलगा अधिकच रडू लागला. काही केल्या राहीना. पडावात गर्दी होती. इकडचे तिकडे व्हावयास जागा नव्हती. आजूबाजूला जेव्हा पुष्कळ लोक असतात तेव्हा जर मूल रडावयास लागले तर आयांना मेल्यासारखं होतं. आपल्या मुलाने हसावे, खेळावे, सर्वांनी त्याचं कौतुक करावं, त्याला घ्यावं, नाचवावं, मुके घ्यावे, यात आयांना परमानंद असतो. ते पाहून कृतार्थ वाटतं. परंतु मूल जर रडू लागलं ना तर मात्र फजिती. हसऱ्या मुलाला सारे जण घेतात, रडणाऱ्याला कोण घेणार? वास्तविक रडणाऱ्याला घेण्याची जास्त जरुरी असते, परंतु त्याचाच सारेजण तिटकारा करतात रे. जगात सारे सुखाचे सोबती, दुःखाला कोणी नाही, दिनाला जगात कोणी नाही, पतिताला कोणी नाही. ज्याला सहानुभूतीची अत्यंत जरुरी त्यालाच त्याची अत्यंत वाण. दिनको दयाळू दानी दुसरा न कोई. मूल रडू लागले तर ती कटकट होते. झालं झालं काय या कार्ट्याला रडायला? अहो असंच रोज रडतो वगैरे बोलणी आईच्या कानावर येतात. तिला वाटतं की मुलासगट पृथ्वीच्या पोटात गडप व्हावं. चाव चाव करणारी तमासगीर मंडळी जगाच्या बाजारात फार. माझ्या आत्याला त्यावेळेस तसंच झालं. मूल तर राहीना, माझी आई जवळच होती. माझ्या आईनं आपल्या मुलास गड्याजवळ दिलं. ती आत्याला म्हणाली, वंस माझ्याजवळ द्या, मी त्याला घेते हो. आईनं प्रेमानं आत्याच्या मुलाला जवळ घेतलं, त्याला पाजलं. ते बाळ पोटभर माझ्या आईच्या अंगावर प्याला, हसू खेळू लागला. आई त्या लग्नात स्वतःच्या मुलासही रडवी, परंतु त्या मुलाला अगोदर शांत करी. मुलांना काय गोड दूध आईचं मिळालं की झालंच, राजच ते. आत्याचं मूल रडू लागताच आईनं घ्यायचं, पाजायचं. आईनं कधीही कुरकुर केली नाही. उलट तिला परम धन्यता वाटे, परम सुख आणि समाधान वाटे. माझी आई ती एक गोष्ट एखाद्या वेळेस सांग म्हणे, श्याम अरे जवळ असेल ते दुसऱ्यास द्यावे, दुसऱ्याचे अश्रू थांबवावे, त्याला हसवावं, सुखवावं, या आनंदासारखा आनंददायी बरं. स्वतःच्या मुलाचे श्याम कोणीही कोड कौतुक करील, परंतु दुसऱ्याच्या मुलाचेही करील तितक्याच प्रेमाने, तर तोच थोर होय बरं का. मुलांनो, यातून तुम्हाला नेमकं काय कळालं बरं? फक्त स्वतःच्या आनंदासाठीच जगणं बरं नाही, इतरांच्या आनंदासाठीही आपण थोडंफार झिजलं पाहिजे. हेच तुम्हाला या गोष्टीतून कळालं ना? धन्यवाद. पुन्हा भेटूया तिसऱ्या रात्रीसाठी. तोपर्यंत नमस्कार.